एका प्राचीन पुराकथेनुसार परशुरामानं माता रेणुकेचा शिरच्छेद केल्यानंतर त्याचा रक्तानी थपथपलेला परशु ज्या कुंडामध्ये बुडवला त्या कुंडाला परशुतीर्थ असं संबोधलं जातं.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
नमस्कार, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शारदीय नवरात्राचा आरंभ झालेला आहे, आज घट बसलेले आहेत आणि अशा मंगलमय दिवशी आपण पाहतो आहोत की गेले 4 महिने सृष्टीदेवीनं, त्या आदिशक्तीनं भरभरून पर्जन्याचं वरदान आपल्या Maharashtra भर ओतलेलं आहे. माणसं आणि पशुपक्षीच नाही तर नदी, नाले, निर्झर, ओढे, अनेक जलाशय संपन्न झाले आहेत, आनंदित झालेले आहेत. घटस्थापनेच्या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना Maharashtra तल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं मातृस्थान अर्थात मातृपूर, मातापूर किंवा आजचं Mahur या शक्तिपीठाची थोडीशी ओळख करून देणार आहे. तुम्ही म्हणाल की Mahur गडाचं, तिथल्या Renuka मातेचं महत्त्व जाणून घ्यायला आम्हाला अर्थकथाची गरज काय? पण तसं नाही. ज्या शक्तिपीठाचा पौराणिक महिमा तुम्हाला सगळ्यांना शतकानुशतकं कसा आहे हे माहीत असलं तरी मातृपूर, मातापूर अर्थात Mahur हे स्थान भौगोलिकदृष्ट्या, वनराईच्या दृष्टीने आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत संपन्न आहे. गेली अनेक शतकं या स्थानाला जलसमृद्धतेचा आणि वनराईचा वारसा देखील लाभलेला आहे. तो वारसा तिथल्या लोकांनी कसा टिकवलाय, एका वेदपाठशाळेच्या रूपानं तो वारसा पुढे नेणारी लहान लहान पिढी सुद्धा मातृपुराचं नाव कसं सार्थ ठरवते आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. माहूरच्या जलसमृद्धतेचा इतिहास पुराण काळापर्यंत जातो. एका प्राचीन पुराकथेनुसार परशुरामानं माता रेणुकेचा शिरच्छेद केल्यानंतर त्याचा रक्तानी थपथपलेला परशु ज्या कुंडामध्ये बुडवला त्या कुंडाला परशुतीर्थ असं संबोधलं जातं. परशु म्हणजे आपल्या मराठीमध्ये फरशी किंवा फरस. आज ग्रामीण लोकजीवनामध्ये या परशुतीर्थाला फरसाळ म्हणजे फरसू बुडवला ते तळ असं संबोधन आहे.
लोलो लागला आंबेचा ही वऱ्हाडातली आंबेची एक प्रसिद्ध आरती. या आरतीमध्ये आणि कालिका पुराणामध्ये सुद्धा विंझाळे मोवाळे अशा तळ्यांची नावं येतात. हे विंझाळं आणि हे मोवाळं ही दोन्हीही तीर्थ किंवा तळी आज Mahur मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. घेणार आहोत तेव्हा पाहूया महिमा मातृपुराचा, Renuka मातेचा.
अशोक राणा हे भारतीय संस्कृतीचे अभ्यासक आहेत. त्यांच्या भारतीय मातृदेवता या पुस्तकात म्हणल्यानुसार स्कंद पुराणातील देवी शिवाचा वर मिळवून पृथ्वीवर अवतरली आणि रेणुराजाच्या यज्ञात प्रकटली अशी कथा आहे. तिने स्वयंवरात इतर राजांना अव्हेरून जमदग्नी ऋषींशी विवाह केला. म्हणून इतर राजांनी रेणुराजावर हल्ला केला. त्यावेळी जमदग्नीने त्यांना पळवून लावलं. त्यानंतर रेणुकेशी त्याचा विवाह झाला असं म्हणतात. महाभारतातल्या वनपर्वात रेणुकेला रुमण्वान, सुषेण, वसु, विश्वावसू आणि परशुराम ही पाच मुलं होती असा उल्लेख आहे. ही सर्व मुलं फळं आणायला वनात गेली तशीच Renuka आपल्या पतीच्या आज्ञेने स्नान करायला नदीवर गेली. परत येताना तिला चित्ररथ नावाचा कार्तिकावत देशाचा राजा आपल्या बायकांसोबत रममाण झालेला दिसला. ते पाहून रेणुकेच्या मनात त्याच्याविषयी लोभ निर्माण झाला. त्यामुळे विमनस्क अवस्थेतच ती ओल्या वस्त्रानिशी आश्रमात परतली. जमदग्नीने अंतर्ज्ञानाने जाणलं आणि आपल्या पुत्रांना तिचा वध करायला सांगितला. परंतु परशुराम वगळता इतर मुलांनी ती आज्ञा मानली नाही. त्यामुळे जमदग्नी ऋषींनी संतापून पशुपक्ष्यांच्या योनीत जन्म घेण्याचा शाप आपल्या इतर मुलांना दिला. परशुरामाने मात्र ती आज्ञा पाळली आणि आपल्या पित्याच्या आज्ञेनुसार Renuka मातेचा शिरच्छेद केला. त्यानंतर जमदग्नी ऋषींचा राग शांत झाला आणि त्याने परशुरामाला वर मागण्यास सांगितलं. त्याने मातेला जिवंत करावं, झालेलं विसरून जावं, मातृवधाच्या पापाचा नाश व्हावा, आपल्या भावांची पितृशापापासून मुक्तता व्हावी आणि स्वतःला दीर्घायुष्य मिळावं असे वर मागितले आणि जमदग्नी ऋषींनीही त्याला हे वर दिले. Mahur अथवा मातापूर या क्षेत्राच्या तिन्ही बाजूस पैनगंगा नदी वाहते. नदी ओलांडून गेल्यावरती 2-4 मैलावरतीच पहाडाच्या पायथ्यापाशी श्री क्षेत्र Mahur हे गाव आहे. गावात पौराणिक महत्त्व लाभलेली 3 शिखरं आहेत. ती म्हणजे रेणुका माता शिखर, दत्तात्रय शिखर आणि अनुसुया शिखर. रेणुका माता शिखर हे आदिमाया मूळपीठ आहे.
अनुसया शिखर हे सद्गुरू दत्तात्रयांचे अवतार स्थान आहे. महासती अनुसयाच्या सत्व परीक्षेसाठी आलेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी संतुष्ट होऊन महासती अनुसया आणि अत्री ऋषी यांच्या विनंतीला मान देऊन इथेच श्री दत्तात्रय रूपाने पुत्र अवतार धारण केला. या शिखरावरती अत्री ऋषींच्या आणि अनुसया मातेंच्या पादुका आहेत. तिसरे शिखर म्हणजे नाथपंथीय दत्त शिखर. मान्यतेप्रमाणे दत्तगुरू त्रिखंड संचार केल्यावरती रात्रीच्या वेळी या शिखरावरती निद्रा घेतात. मातृतीर्थाजवळच श्री विष्णुदासांचा मठ आहे. याच विष्णुदासांनी दत्तप्रभूंची स्तवने, भारुडे, गोंधळ इत्यादी रचना अतिशय लढीवाळ भाषेत लिहिल्या आहेत. Mahur गावालगतच पायथ्यापाशी महानुभाव पंथाकडे असलेलं सुप्रसिद्ध देवदेवेश्वर हे दत्तस्थान आहे.
दक्षिण भारतात याच कथेचं दुसरं रूप प्रचलित आहे. परशुरामाची आई मरियम्मा होती. मरियम्मा पाणी एखाद्या भांड्यात न आणता त्याचा बर्फासारखा गोळा करून हातावर घेऊन येत असे. तसंच स्नान केल्यावर घरी परत येत असताना तिचं नेसायचं वस्त्र हवेत अधांतरी राहून सुकत असे. एकदा स्नान केल्यावर घरी परत येत असताना तिचं वस्त्र तिच्या डोक्यावर तरंगत होतं. तिच्या हातात पाण्याचा गोळा होता आणि याच वेळी आकाशातून गंधर्वांचं जोडपं उडत गेलं. त्यांची सुंदर छबी तिच्या हातातील जलगोलात उमटली. ती छबी पाहून मरियम्मा मोहित झाली. त्यामुळे तिचं सामर्थ्य नष्ट झालं व जलगोल विरघळून पाणी जमिनीवर पडलं. तसंच तिचं वर वाळत घातलेलं वस्त्र न सुकता ओलं राहून खाली आलं. तिच्या या पातिव्रत्यभंगाने जमदग्नीने तिचं मस्तक उडवण्याची परशुरामाला आज्ञा दिली. परशुराम मरियम्माला मारण्यासाठी वनात नेत असताना तिला एक अस्पृश्य स्त्री दिसली. तिने आपल्यावर दया करावी म्हणून मरियम्मानं तिला मिठी मारली. परंतु अशा अवस्थेत परशुरामाने दोघींचीही मस्तकं उडवली आणि ही घटना पित्याला सांगून वर मिळवला. त्यानुसार दोघींची मस्तकं त्यांच्या शरीरावर लावताना अदलाबदल झाली. मरियम्माचं शिर असलेली मरियम्मा झाली आणि अस्पृश्य स्त्रीचं शिर असलेली यल्लम्मा झाली. तीच मातंगी म्हणजे Renuka होय.
Mahur ला Renuka मातेच्या दर्शनानंतर, अनसुया मातेचं, दत्तगुरूंचं दर्शन घेतल्यानंतर आवर्जून Mahur इथे असलेल्या वेदपाठशाळेला नक्की भेट द्या. ही वेदपाठशाळा चालवत असलेले निलेश केदार गुरुजी यांनी Mahur चा जो इतिहास सांगितला त्यानुसार Mahur हे पुराकथांनुसार नुसतंच गूढ, गहन आणि गंभीर नसून ते तितकंच मनोहर देखील आहे.
मातृपुराचा हा परिसर शतकानुशतक समृद्ध केलेला आहे तो इथल्या अत्यंत हिरव्यागार आणि रम्य अशा वनश्रीनी आणि तिथे असलेल्या 108 जलाशयांनी. आज Mahur मध्ये या जलाशयांची संख्या 108 नसली तरी सुद्धा अनेक पौराणिक प्रसिद्ध तळी आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यापैकी महत्त्वाचं तळं म्हणजे फरसाळं. फरसाळं हे नाव परशु म्हणजे अर्थातच फरशी या नावापासून उत्पन्न झालेलं आहे. असं म्हणतात, ज्या वेळेला परशुरामांनी पित्याच्या आज्ञेने आपल्या मातेचा शिरच्छेद केला, त्यानंतर त्यांनी त्या परशूचं धारदार पातं ज्या तळ्यामध्ये बुडवलं आणि स्वच्छ केलं ते तळं म्हणजे परशु तीर्थ, अर्थात फरशी तीर्थ किंवा आजच्या भाषेत फरसाळं. ज्या वेळेला जमदग्नीनं दिलेल्या उशापानंतर परशुरामाला आपल्या मातेला पुनर्जीवित करण्यात यश आलं, तेव्हा सद्गदित होऊन परशुरामांनी आपल्या आईला ज्या जलाशयातल्या पाण्यानं पहिलं स्नान घातलं ते स्नान म्हणजे मातृतीर्थ. हे मातृतीर्थ आज सुद्धा माहूरगडाच्या पायथ्याशी आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय स्वच्छ आणि चारही बाजूनी डोंगरांनी वनश्रीनी वेढलेला एका प्राचीन अशा वटवृक्षाच्या शेजारी विसावलेला असा हा मातृतीर्थाचा सुंदर परिसर आहे.
मातृतीर्थाचं सुंदर रूप पाहून प्रसन्न वाटतं ना? आधी ते तसं नव्हतं. ही माहिती आम्हाला वेद पाठशाळेत मिळाली. वेदशास्त्र संपन्न निलेश केदार गुरुजी वेदांचं अध्ययन आणि अध्यापनही करतात. तसेच इथल्या पौराणिक ऐतिहासिक वारशांचं संवर्धनही करतात. गुरुजी म्हणाले, मातृतीर्थ 5-1 वर्षापूर्वी गाळाने भरून गेलं होतं. सगळा परिसर अस्वच्छ झाला होता. Mahur ला एकूण 108 कुंडे आहेत अशा तपशील कालिका पुराणात येतो. कुंडांची माहिती नसली तरी अनेक कुंडे अस्वच्छ झाली होती. त्यातल्या मातृतीर्थाचं काम Mahur गावानं लोकसहभागातून हाती घेतलं. 7000 ट्रॅक्टर्स गाळ निघाला. तो भोवतालच्या डोंगरावर पसरून त्या सुपीक मातीत आम्ही 2500 वृक्ष लावले. आज सगळी झाडं मोठी झालीत. गार सावली, पाखरांचा किलबिलाट, स्वच्छ पाणी यामुळे हा परिसर अतिशय रम्य झाला आहे. पावसात वाहत येणारं पाणी कुंडात साठतं. शिवाय कुंडात अनेक झरेही आहेत. इथे भानुतीर्थ, पद्मतीर्थ, काशीकुंड अशी अनेक तीर्थ आहेत. त्याचा आध्यात्मिक संदर्भ लक्षात आला तर लोक तिथे कचरा घाण करत नाहीत. Mahur ला अशी एक एक तळी स्वच्छ व्हावीत यासाठी प्रशासन आणि लोक पुढे आलेत. इथली सर्वच कुंडे, पांडवलेणी, गौंड राजाने बांधलेला प्रचंड किल्ला स्वच्छ राहावा, लोकांनी हा वारसा पाहायला आवर्जून यावं अशी तळमळ गुरुजींनी आम्हाला बोलून दाखवली.
Mahur ला गेल्यानंतर आणखीन एका ठिकाणी आवर्जून भेट द्यावीच लागते, ते म्हणजे पंडित अंबादास जोशी वेदाध्ययन ज्ञानपीठ. मला जे निलेश केदार गुरुजी भेटले ते या वेदपाठशाळेमध्येच. या वेदपाठशाळेचा थोडासा इतिहास सांगा अशी विनंती मी गुरुजींना केली तेव्हा मला एक आश्चर्यकारक आणि अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट कळली. पंडित अंबादास जोशी हे राहणारे मातृपुराचेच, म्हणजे Mahur चेच. त्यांचं घराणं हे अतिशय वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणाचं घराणं. त्यांच्याकडे अनेक लोक देवीच्या दर्शनासाठी किंवा दत्त उपासनेसाठी येऊन राहत असत. त्या काळचे ते दिवस, लोक मजल दरमजल करत, कधी मीठभाकरी घेऊन कधी ती न घेता जोशींच्या घरी, जोशींच्या वाड्यामध्ये उतरत असत. परंतु त्यांचं सगळं आदरातिथ्य, सन्मान, त्यांच्या राहण्या जेवण्या खाण्याची स्नानाची सोय पंडित अंबादास जोशी हे अतिशय निरलस भावनेने करत असत. पुढे पंडित अंबादास जोशी निवर्तले आणि त्यांची मुलं देखील Mahur सोडून अन्य ठिकाणी वास्तव्याला गेली तेव्हा अतिशय मोठ्या मनाने त्यांनी स्वतःचा राहता वाडा वेदाध्ययनासाठी, वेदपाठशाळेसाठी वापरला जावा अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणूनच पंडित अंबादास जोशी यांच्या Mahur इथल्या एका मोठ्या वाड्यामध्ये आज वेदपाठशाळेचं अत्यंत गौरवास्पद असं काम सुरू आहे.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथाची माय. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथाची माय. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हाके सरशी घाई घाई, हाके सरशी घाई घाई, वेगे धावतची पायी, वेगे धावतची पायी. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम. विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, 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 कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली.